हाय हाय, हॅलो, नमस्कार. मी सेजल आणि स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या यूट्यूब व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आज आहे आषाढी एकादशी. आज एकदम श्रद्धा, भक्ती आणि विठ्ठल नामाच्या गजर सगळीकडे घुमतो आहे सगळ्या घरामध्ये. ॲक्च्युली मी कोकणमध्ये राहते आणि मी तुम्हाला दाखवते आजूबाजूचा नजारा. सगळीकडे विठ्ठलाची गाणी चालू आहेत आणि खूप असं मन प्रसन्न वाटतंय. आणि माझे पण आता आंघोळ वगैरे झाली आहे, पिल्लू झोपले खाली. ॲक्च्युली आम्हाला जायचं आहे विठ्ठलाच्या मंदिरामध्ये, इथे जवळच आहे, अगदी नदीच्या साईडला. इथे बा इथे बघू शकता तुम्ही, नदी आहे पाठीमागे आणि त्याच्या अगदी बाजूला विठ्ठलाचं मंदिर आहे. तर आम्ही ती आम्ही तिकडे सगळे जाणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुम्हाला दाखवते आमच्या गार्डनमध्ये खूप फुलं आलेली आहेत, ती होते मी आत्ता. तर चला. आज वरती टेरेसवर आले तर मला अक्षरशः आश्चर्य करणारी गोष्ट दिसली की आमच्या गार्डनची खासियतच म्हणता येईल की जेव्हा जेव्हा सणवार असतात ना तेव्हा भरपूर फुलं आलेली असतात आणि त्यामधली अर्धी फुलं सकाळी देवपूजेसाठी खालीसुद्धा नेली होती, अर्धी फुलं झाडावरतीच होती. आता मला त्यातलं पाहिजे होतं पिवळ्या कलरचं फूल, कारण का आज विठ्ठलाला खास करून पिवळ्या कलरचं फूल घातलं जातं. आणि मला जी पाहिजे होती ती थोडी फुलं घेतली मी आणि बाकीची फुलं झाडावरच ठेवली. आणि इथे आमचं पिल्लू पण उठलंय. काय पिल्लू, झोप झाली तुझी? झोपली होती ती ॲक्च्युली. आणि मी इथे आले वरती, मॅडम उठल्या लगेच. काय उठल्या मॅडम? उठल्या. शंभो करायची छान छान, पहिले खाऊ खायचा, शंभो करायची आणि मग जायचं, हो ना? हाय कर, हाय हाय. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. चलो आता मी हिला खालती घेऊन जाते. पहिले तिला खायला देते आणि त्यानंतर तिला आंघोळ वगैरे घालून लवकरात लवकर जायचं. ॲक्च्युली झाले इथे साडेदहा वाजलेत, आम्हाला साडे अकरापर्यंत जायचं आहे. तर चलो आता मी जाते खाली आणि त्यानंतर काय ते शेअर.
तर इथे सकाळी सकाळी चालली होती उपवासाची तयारी. तर खिचडीसाठी थोडे बटाटे उकडत टाकले होते मम्मीनी आणि मी पिल्लूला नाचणी सत्व केलं होतं ते तिला भरवणार होते. तर आता पिल्लूला आठवा महिना सुरू झालाय, त्यामुळे मग मी तिला आधी जी पेज करायची ना थोडीशी पातळ करायचे, पण आता त्या तुलनेमध्ये आता मी थोडीशी घट्टसर ठेवायला लागले की जेणेकरून तिचं पोटसुद्धा भरेल. तुम्ही इथे बघू शकता मी थोडीशी दाटसर थोडीशी घट्टसर अशी तिला पेज करते.
ॲक्च्युली लहान मुलांना आहे ना थोडंसं घट्ट घट्ट आपण करत गेलो ना तर त्यांना त्याची सवयसुद्धा होते. आणि इथे आता मी जे प्रोडक्ट आधी मागवले होते स्किन केअरचे, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करते की मला खूप छान याचा रिझल्ट आलेला आहे. इथे मी पहिले यूज करते प्लमचं टोनर, जे की खूप छान हायड्रेशन देतं चेहऱ्याला. त्यानंतर मी इथे यूज करते प्लमचं सीरम, जे की खूप छान आणि असं ग्लोई इफेक्ट देतं चेहऱ्यामध्ये. आणि थर्ड मी यूज करते ॲक्वालॉजिकाची सनस्क्रीन. आणि हे तिन्ही पण प्रोडक्ट माझ्या स्किन केअरमध्ये खूप छान माझ्या उपयोगाला आलेला आहेत आणि माझ्या स्किनमध्ये थोडा फरक पण झालेला आहे. तर तुम्हालाही जर हे प्रोडक्ट हवे असतील तर मी खालती टॅग करते, नक्की परचेस करा. आता माझं छानपैकी आवरलं होतं, त्यानंतर पिल्लूचं आवरायला घेतलं, पिल्लूचं पण छानपैकी आवरलं.
बाबू हो छान छान तयार झाले, आमचं बाळ पण तयार झालं. हो चाललायस तू?
इकडे इकडे बाबू वर बघ.
कुठे चाललंय छोटासा दादा, छोटीशी दीदी, कुठे चाललंय? तर आता हे आहे आमचं गाव आणि ही आहे आमची नदी आणि मी चालले, बाकीचे सगळे गेले पुढे. तर चलो. आणि पिल्लूचं चालू आहे, तिला वेगवेगळं काय काय दिसतंय. माझं कानातलं काढलो आणि पिल्लूने माझं एक कानातलं काढलंय. हा पिल्लू, का काढलं तू, का काढलं? मंदिर दाखवते तुम्हाला बाहेरून. ॲक्च्युली असं आहे आतमध्ये, म्हणजे असं वाड्यासारखं जुनं. आणि इथे आहे विठ्ठल मंदिर.
मंदिरामध्ये प्रवेश करता करता अगदी मन प्रसन्न झालं, कारण का धूप अगरबत्तीचा वास आणि त्यानंतर आहे ना थोडासा हळू मंद आवाजामध्ये ना अभंग लावलं होतं विठ्ठलांचे. खूप छान असं मन प्रसन्न करणारं वातावरण होतं. त्यानंतर पिल्लू आणि मी पाया पडलो. पिल्लूला सुद्धा छोटंसं फूल दिलं होतं विठ्ठलांच्या चरणी वाहण्यासाठी. आणि अगदी तिथलं वातावरण मन मोहून टाकणारं वातावरण होतं. आम्हाला असं वाटलं खूप वेळ तिथे बसावं. त्यानंतर हा आमचा आहे छोटासा राजवीर आणि मस्त असा तो पण मस्त विठ्ठलाचा शर्ट वगैरे घालून आला होता.
विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये खूप छान असं वाटलं. खूप वेळ, भरपूर वेळ बसलो सुद्धा आम्ही आणि त्यानंतर परत परतीच्या प्रवासाला घरी निघालो. आणि ही नदी बघा, खूप छान मंजूळ आवाज करत वाहत होती आणि हे दृश्य अगदी पैसे देऊनही आपल्याला बघायला भेटणार नाही असं होतं.
झोप आली, झोप आले, झोप आले. बरं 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 बरं.
पिल्लूनी एवढी मस्ती केली होती ना देवळामध्ये की ती लगेच घरी येऊन झोपून गेली. त्यानंतर ती झोपल्यावर मी माझं उपवासाचं जी खिचडी होती ती खायला घेतली. आणि माझं काय होतं प्रत्येक वेळेला उपवासाच्या वेळेला की बाहेरचंच जास्त खाल्लं जातं, म्हणजे तेलकट असेल पदार्थ वगैरे. तर मग हे यावेळेला मम्मीला सांगून ठेवलं होतं की बाबा काही दुसरं मला काही देऊ नकोस, फक्त खिचडी. आणि सकाळी मी थोडं दूध पिलं होतं, तेवढंच मी फक्त खाल्लं. आणि त्यानंतर खिचडीसोबत थोडंसं दही घेतलं होतं. खूप छान लागतं हे कॉम्बिनेशन. तर आता व्हिडिओ मी हा इथेच एंड करते. तुम्हाला जर का हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा हिट करा, म्हणजे माझे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये पुढे. तोपर्यंत बाय.